ओम श्री गुरुदेव दत्त नमस्कार मित्रांनो तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आपण बघत आहोत शिवलीला अमृत कथासागर अध्याय दुसरा व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री असे म्हणतात व्याधाची कथा यात सांगितली आहे एकदा एक, एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले त्या दिवशी महाशिवरात्री होती शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला त्या क्षणी त्याची पापे जळून गेली फिरत फिरत एका सरोवराजवळ आला शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला काही प्रहर लोटला एक हरणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रसूतीमय जवळ आल्याचे सांगितले तिने गर्भहत्या पापाचे विवेचन वादाला सांगितले या हरिणीची पूर्वकथा अशी की ही हरिणी म्हणजेच रंभा अप्सरा होती ती सौंदर्य होती होती तिला आपल्या सौंदर्याचा खूप गर्व झाला ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली देवसंग तिला आवडेनासा झाला तिने शिवपूजन पण सोडले तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्यासहित तिला हरिणीवरून बारा वर्ष राहण्याचा शाप दिला रम्मेने क्षमा याचना केली तेव्हा शिवांनी तिला उशाप दिला आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही तेव्हा तिने त्यास वचन देऊन पापे काय असतात याचे विवेचन केले व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले रंभेच्या दोन्ही सक्यांना पण शिवशाप मिळाला होता पण त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या व्याधाने त्यांच्यावर नेम धरला तेव्हा एकीने तसं न करण्यास सांगितले तिने पतीसेवा करून परत येण्याचे वचन दिले तिने वचनभंगाच्या निरूपण व्याधात सांगितले व्याधाने तिला जाऊ दिले सूर जो शिवपापाने मृग म्हणला होता तो पाणी पिण्यासाठी आला व्याधाने त्यावर नेम धरला पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला मृगाने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली थोड्या वेळाने तिसरी हरिण तेथे आली आणि व्याधाने तिच्यावर नेम धरला तिने पिल्लांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली तिने व्याधाला धर्म अर्थ पाप याची माहिती सांगितली प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले व्याध ज्या झाडावर बसला होता ते झाड होते बेलाचे व त्या झाडाखाली शिवलिंग होते हरिणी व मूग येण्याची वाट बघत असता तो एक एक बिल्वपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते बराच वेळ गेला आता उजाडू लागले होते सूर्य वर येऊ लागला मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली व्यादाला गैवरून आले आणि त्या मृग परिवाराने सांगितलेले अर्थ धर्म अर्थ मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे ही नष्ट झाली तोच एक चमत्कार झाला आकाशातून एक दिव्य विमान खाली आले त्यात दिव्य शिवगण होते तेवढ्यात त्या, त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला आजही आकाशात मूग परिवार व्याधाची चाननी दिसते असा हा शिवरात्र महिमा जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात अध्याय दुसरा संपूर्ण मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद